Good morning all of you. All are happy? Really? Any problem? You all are looking very fresh, charming.
Thank you, sir. Thank you.
आज तर असे नुसते तुमचे चेहरे एवढे फ्रेश दिसताय, बघा किती छान दिसतंय. हे बघ, याचे दात किती चमकताय. क्या आपके पेस्ट में नमक है?
No.
No. ठीक आहे. आपण कशासाठी जमलो? <clears throat> Meeting कशासाठी घ्यायची असते हो? कशाला घेतो आपण मीटिंग, सांगा की.
आपल्याला आपल्याला कोणाला इन्फेक्शन आहे का? इन्फेक्शन आहे का?
आपल्याला इन्फेक्शन आहे का? इन्फेक्शन पेक्षा पण महत्वाचं आपण काय बघतो मीटिंग मध्ये, की आपल्याला पुढच्या आठवड्यात काय करायचंय, कसं राहायचंय, किती जणांच्या खोड्या करायच्या, किती जणांना त्रास द्यायचा पुढच्या आठवड्यात, याचं टार्गेट लॉक करतो आपण, बरोबर ना? हा, किती जणांना खोड्या करायच्या, किती जणांना त्रास द्यायचा, ते आपण त्रास द्यायचा कोणाला हे टार्गेट लॉक करतो का? हा, आपण व्यवस्थित कसं राहायचं, चांगलं कसं राहायचं, मुलांच्या खोड्या काढायच्या नाही, हा, दुसऱ्यांना त्रास द्यायचा नाही, याच्यासाठी मीटिंग घेतो. त्याचबरोबर आपण अभ्यास कसा करायचा याच्यासाठी पण मीटिंग घेतो. आपण अभ्यासच करत नाही, है ना चव्हाण? चव्हाण साहेब करतो का? कसला करतो हा प्रसाद? अभ्यास करतो पण खोड्या पण खूप करतो. खोड्या करायच्या नाही. तुम्हाला आता माहिती आहे आपली परीक्षा जवळ आलेली आहे, फक्त एक महिना राहिली शाळा. मग दिवाळीचे लाडू घरी जाऊन खायचे मम्मीच्या हातचे. हा, करंजी नाही, लाडू, चापट पोळ्या. बघा घरी गेले कशी देते मम्मी तुम्हाला एका महिन्यात. जेवढा त्रास इथं मावशीला देता ना, तेवढा त्रास मम्मीला दिला ना घरी, मग कळेल तुम्हाला मग कसा धबक लाडू मिळतो, कशी चापट पोळी मिळते.
कुणाला काही बोलायचंय का? तुमचे बरेच पालक म्हणत होते आमच्या मुलाला उठवा, त्याला बोलायला लावत जा, त्याला बोलायचं शिकवा. हाय कोणा कोणाला बोलायचंय का उभं राहून काही सांगायचंय का? एखादी गोष्ट सांगायची का तुम्हाला? टेबल नको, मी रोजच टेबल ऐकतो. मला काहीतरी स्टोरी वगैरे कोण सांगतं मस्तपैकी? सांग बरं. <coughs> हा, स्टँड अप. माईक माईमचा नंबर घेऊ आपण आज. हा थांब, तिथेच थांब, बस बस. इथून आपल्याला दिसला पाहिजे तू. मोठ्या आवाजात सांग. हा.
एक माणूस ते दोन जीव होते, एक गाढव होता आणि एक कुत्रा होता. रोज त्याच्या घरी एक चोर यायचा आणि आणि कुत कुत्र्यांना भोकायचा, मालिक उठायचा आणि चोरला पकडून घ्यायचा. एक दिवशी कुत्रा झोपून गेलं आणि गाढव जा- जागत होता. तर तर आहे ना, चोराला सामान घेत होता. तर त्यांनी मला शिकवलं तर तो गोणी अशा डॅचू डॅचू करून आहे ना मालिकला जाऊन घेतो. आणि मालिक येणार आणि चोरला पकडून घेणार आणि मला बाहेर टाकणार. तर तो त्यांनी तेच करलं, प- पण चोर ते तेच वेळ आलं, सगळं चोरून भागून गेलं आणि मालिकने गाढवलंच धरलं.
हा, खरं मालकाला जागवायचं काम कुणाचं होतं? कुत्र्याचं. कुन कुत्र्याने भुंकायला पाहिजे होतं, वाव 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 करून. हा, तुम्हाला सर्वांना आवाज काढता येतो माहिती आहे मला, तुझा आवाज आहे ना जरा. आणि कुत्र्याच्या जागेवरती नाही, मी सांगितलेलं स्टोरीचा अर्थ सांगतो. <clears throat> कुत्र्याच्या जागेवरती काय होतं, कुत्रं झोपून जातं आणि मग ते गाढव जागा असतं. त्याला वाटतं आपण कुत्र्यासारखं इमानदार व्हावं थोड्या दिवस, आणि आज चोर आला तर मालकाला जाग करावं, म्हणून ते लागलं ह्याव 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 करायला, हा ढॅचू डॅचू डॅचू. पण त्या गाढवाचा आवाज मालकाला सहन झाला नाही. चोर तर चोरी करून पळून गेला, पण गा मालकाला वाटलं या गाढवाने आपली झोप मोडली. मालक उठला आणि बेदम मारून काढलं गाढवाला. हो की नाही? अजून कोण सांगतं? सांग. तुझं नाव काय? कार्तिक. कार्तिक सांग.
एक कासव होता, अजून एक एक कासव होता, अजून एक ससा होता. अजून त्यांनी रेस लावली. अजून कासव ससान पळत पळत ससा खाली स्वप्न केला होती. ससा हळूहळू हळूहळू केला आणि शिकून गेला.
हा, ससा जिंकला आणि कासव, सॉरी, ससा हा झोपला तर हरला आणि कासव जोरात पळाला, कासव जिंकला. तू सांग.
आणि ना तो एका वाळे जंगलात गेला. तिथे ना लय मोठे मोठे झाड होते. तो एका झाडावर गेला आणि त्याच्या बाजूने एक नदी होती. तो झाडावर चढला आणि ना लाकडं तोडायला लागला. तेवढ्यात त्याची कुल्हाड सटकून डायरेक्ट विहिरीत पडून गेली. मग आहे ना तेवढ्यात आहे ना पाण्यातून एक देवी निघाली. मग ती देवी देवी म्हणे, तू तुला काय झालं रडायला? तो म्हणे, मग कुल्हाड पडली पाण्यात. मग लगेच देवीने ना एक चांदीची कुल्हाड काढली. तो देवी म्हणे, ही का कुल्हाड? तो म्हणे, नाही. डबल गेली मध्ये सोन्याची काढली. देवी म्हणे, ही का? तो म्हणे, नाही. मग तेवढ्यात ते ना तिने लाकडाची कुल्हाड काढली. देवी म्हणे, हे का? तो म्हणे, हा. त्याचा तो खराब होल्यामुळं त्याला दोन्ही तलवार दिला.
कुऱ्हाड, दोन्ही कुऱ्हाडी देवीने देऊन टाकल्या. Very good. Kanhaiya सांगेल. हा,
एक माणूस होता आणि एक
मोठ्याने मोठ्याने आवाजात सांगायची.
त्याच्या पण त्या पोरगा दोन बिड्या आणि हा तो गेला एक खिशात घालून टाकला. त्याच्या पण एक बिडी म्हणजे गटाई पडली. त्याच्या आदल्या दिवशी म्हणे त्याची मम्मी दोन कायची पेट्या तो जाताना एक एक मुंगी होती, ती रस्त्याच्या कडेने चाल पाणी नदीच्या मुंगी होती, ती नदीच्या कडाने चालत होती. तिचा पाय सटकला, ती नदीत पडली. समोरच एक झाड होते, झाडावर कबूतर बसलेला होता. कबुतराने ते पाहिलं. कबुतराने झाडाचं पान तोडलं आणि पाण्यात टाक नदीत टाकलं. आणि मुंगीने ते पान पाहिलं आणि त्याच्यावर हळूहळू गेली आणि त्या पानावरती चढून हळूहळू ती नदीच्या किनाऱ्यावर आली. एक दिवशी शिकारी आले आणि कबुतराला पकडून घेऊन जात होते. मुंगीने ते पाहिलं आणि शिकारीच्या पायाला चावून घेतलं आणि कबूतर वरती उडून गेला.
गुड. मुंगीने शिकाऱ्याच्या पायाला चावल्यामुळे कबुतराचा जीव वाचला. कोण होतं तिकडे? कोण सांगणार होतं? चल इकडे. कोण सांगतंय? अजून दोन जणांना चान्स मिळणार आहे. पटकन कोण सांगतंय सांगा. फर्स्टचे कुठे गेले? फोर्थचे.
एक सिंह होता, तो आहे ना, सिंह झोपेला होता. मुंगूस आहे ना जवळ असं चालायचं. मग आहे ना सिंह जागला. मग मुंगूस.
घाबरला. ये म्हणला, मी तुला खाऊन टाकेल. त्याच्या शेपूटीवर पाय बी असा ठेवलं होतं त्याला दोन्ही. मग आहे ना, मुंगूस आहे ना म्हणला, मला खाऊ नको. एक दिवशी आहे ना जंगलामध्ये ते जात आले. मग आहे ना वाघाला आहे ना पकडलं. मग वाघ आला, आवाज काढायला लागला, असा आवाज काढायला लागला.
वाघाचा आवाज कसा होता? ओके.
घेतला ना. मग आहे ना त्याने आहे ना ते असं काढलं. ते आहे ना त्या जाळी, त्याचे दात मोठे होते, त्यांनी जाळी तोडली आणि मग वाचवले सगळे. त्यांनी आहे ना thank you. आणि ते दोन्ही मित्र बनले.
प्रशांत उभा राहा आणि आता गोष्ट सांग पटकन. उभा राहा, फटकवेल तुला, पटकन उभा राहा. ते एवढेच मुलं बोलतात हाऊसमधले, संधी दिली की बाकीचे मस्तपैकी बसून राहतात, ऐक ऐकतात. निळकंठ, तुला सांगायची एक स्टोरी? नाही का बरं स्टोरी नाही येत का तुला? का बरं नाही येत? हा चला
एक मम्मी होती, एक मुलगा होता. मम्मी बोलाली, तू जर पेपरात पास झाला ना तुला कुत्रं घेऊन देईल. मग तो ना शाळेत गेला पेपर द्यायला. एक्झाम झाले त्याचे, तर रिझल्ट माहिती पडला. तो पळत पळत गेला घरी, सांगितलं मम्मीला की ना अं, मी ना पेपरात पास झालो. मम्मी मम्मी आणि तो कुत्रा कुत्रा घ्यायला गेला. त्यांनी कुत्र्याचं नाव पप्पी ठेवलं. आता मम्मी बोलली ना, तुझा आता फेल झाला ना तुला हे कुत्रं शेजारच्या वाल्यांना देऊन देईल. लगेच तो पेपर द्यायला गेला, तो फेल झाला. त्यांनी मम्मीला सांगितलं मी फेल झालो. लगेच मम्मी कुत्रा द्यायला गेली, तेवढ्यात पप्पा आले.
स्टार्ट.
झुमका वाली पोरं.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप, किती मोठा रे बाप रे बाप.
Okay good. हा तू काय म्हणत होता सांग. हं?
बाबा मंगल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा मंगल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवा. अरे शिवाचे आहे पुत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. आता भक्ती नाही पवित्र, आई चालत तंत्र मंत्र. दुनियाला ती अपनी आला रे नाथ भगव्या कफनीवाला. बाबा मंगल फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
आवाज टिमक्याचा रे आला रे नाथ भगव्या कफनीवाला, बाबा मंगला फिरून आला रे नाथ भगव्या कफनीवाला.
Very good, clap. अजून? हा, माई मोठ्या आवाजात म्हण. कोण?
कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी.
Okay, clap.
Johnny, Johnny, yes, Papa. Eating sugar, no Papa.
Telling lie, no papa, open your mouth. काय येतं? अजून एक गाणं निघालेलं आहे. आमच्या पप्पाने लई मला हाणला, घरी गेल्यावर तुडू तुडू हाणला, आमच्या पप्पानं लई मला हाणला. मग तुम्ही अभ्यास जर नाही केला तर घरी गेल्यानंतर पप्पा तुम्हाला तुडू तुडू आणि ना अभ्यास करायचा, समजलं ना?